रामकृष्ण हरी. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांच्या पालखी सोहळ्याचा आजचा पाचवा दिवस आहे आणि आज माऊलींची जी पालखी आहे ती सासवड नगरीत मुक्कामी आहे. आजच्याच दिवशी सोपानदेव यांची पालखी पंढरपूरकडे प्रस्थान करते. त्यामुळे आज आपण सासवड नगरीमध्ये सासवडचा सुपुत्र माझा मित्र Ashish Jagtap याच्यासोबत गप्पा मारणार आहे. आशिष, तुझं Bioscope Arts मध्ये मनापासून स्वागत आहे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आशिषने ज्ञानेश्वर माऊली या मालिकेमध्ये सहदेव या पात्राची भूमिका केलेली आहे. ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांची भावंड यांचं संगोपन, यांना जी साथ जे कुटुंब करतं त्यातला करता धरता घरचा जो माणूस असतो त्याचं अत्यंत महत्वाचं पात्र आशिषचं होतं. तर आशिष, मला सांग की तुझं आणि वारीचं कनेक्शन कधीपासून आहे आणि कसं आहे?
वारीचं कनेक्शन म्हणशील तर अगदी मी लहानपणापासून सांगायचं झालं तर कॅलेंडरमध्ये लाल तारीख नसताना अचानक सुट्टी मिळायची, तेव्हा कळायचं की पालखी निघाली आहे आणि त्या पालखीमुळे शाळेला सुट्टी मिळाली आहे, कारण पूर्ण रस्ते बंद असणार आहेत.
हो.
हळूहळू पालखीच आणि वारीशी माझं नातं जोडलं गेलं, कारण नंतर त्याच सुट्टीच्या दिवशी आमचे बाबा आम्हाला घेऊन जायचे भक्तिशक्तीला. तुकाराम महाराजांची पालखी तिथपर्यंत यायची आणि ते सगळं वातावरण जे बघायचो आम्ही, दंग होऊन जायचो, खूप मजा यायची. आणि कोणी खिचडी वाटतंय, कोणी बिस्किट्स वाटतंय, कोणी आपल्या आपल्या जसं शक्य होईल तसं त्याप्रमाणे ते सगळ्यांना प्रसाद वाटत असतात. आणि भक्तिशक्तीमध्ये खूप चांगला माहोल असतो. म्हणजे मी सगळ्यांना आवर्जून सांगेल की ज्यांना कोणाला शक्य असेल त्यांनी तिथे यावं आणि तो अनुभव घ्यावा. आणि माऊलींची पालखी आळंदीवरून दिघी मार्गे जायची, मग जेव्हा जमेल तेव्हा आम्ही दिघीला जायचो दोन्ही कव्हर करण्यासाठी.
बरोबर.
आणि नंतर मला कळालं की अजून एक पालखी निघते सोपानदेवांची सासवडमधून. मग मी तेव्हापासून प्रश्न विचारायला सुरुवात केली की मग कशी कधी निघते पालखी आणि कशी व्यवस्था असते. आणि मग म्हटलं आपल्या गावातून पालखी निघते तेही सोपानदेवांची. मग कसं योगायोग बघ, निघतो आम्ही तेव्हा म्हणजे आमच्या घराच्या इथे तुकाराम महाराजांची पालखी येते आणि मी पहिल्या दिवशी ती अटेंड करतो आणि नंतर चौथ्या पाचव्या दिवशी सासवडमध्ये जेव्हा वारी येते तेव्हा मला सोपानदेवांची पालखी बघायला मिळते आणि ज्ञानेश्वर माऊलींची पालखी बघायला मिळते. आणि ह्या तिन्ही पालखींचं दर्शन माझं होतं, हे मला खूप छान वाटतं आणि भाग्याचं वाटतं.
वा. आता तू मगाशी सांगितलंस की भक्तिशक्तीचा तू उल्लेख केलास, तर भक्तिशक्ती जे आहे ज्यांना ठाऊक नाही त्यांना भक्तिशक्ती हे ठिकाण पुण्यामध्ये आहे, निगडीमध्ये आहे पुण्यातल्या, खरं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या भागामध्ये ते येतं. आणि आता मला सांग की तुझा सासवडशी काय कनेक्शन आहे मग? म्हणजे एकदम आपण पुण्यावरनं सासवडमध्ये आलो तर काय कसं आहे?
सासवड माझं गाव. लहानपणी आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीत सासवडला यायचो. आधी मी मामाच्या गावी फार जायचो, कारण सासवडला आम्हाला चालायला खूप लागायचं. असं मला वाटायचं खूप चालायला लागतं सासवडला, नको मामाच्या गावी जावं, मामाच्या गावी जावं. नंतर जेव्हा मी सासवडमध्ये जास्त टाइम स्पेंड केला तेव्हा एक एक गोष्टी, जसं आम्ही सोपानदेवाच्या मंदिरात जायचो, वटेश्वराच्या मंदिरात जायचो, आणि ते जे मी बघितलं सासवडचं सौंदर्य, तेव्हापासून मला सासवड खूप आवडायला लागली. कारण हे गाव असं आहे ना, तू प्रत्येक वेळी येशील तुला नवीन काहीतरी एक्सप्लोर करायला मिळेल.
हो.
जसं आपणही 2-3 वेळा, आता तुझी तिसरी चौथी व्हिजिट असेल आणि प्रत्येक वेळी मी I did make sure की कुठल्या तरी नवीन प्लेसला तुला घेऊन जावं.
चौथी आहे. हो.
तर सोपानदेवाचं मंदिराची खासियत तर तुला माहिती आहे, मला सगळ्यांना सांगावीशी वाटते. तिथे एक विस्परिंग कॉर्नर म्हणून आहे. विस्परिंग कॉर्नर म्हणजे एका कॉर्नरला तुम्ही बोलायचं आणि दुसऱ्या व्यक्तीने दुसऱ्या कॉर्नरला कान लावायचं, अगदी स्पष्टपणे ऐकू येतं. म्हणजे मोबाईलला जेवढे क्लॅरिटी असते तेवढीच त्या विस्परिंग कॉर्नर्समध्ये आहे. तर ज्यांना कोणाला शक्य होईल प्लीज या आमच्या गावी. सोपानदेवांचं मंदिर आहे खूप छान, आणि त्या मंदिरात शंकर देवाचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये हे विस्परिंग कॉर्नर्स आहेत. तर तेव्हापासून मला सासवडची खूप ओढ लागली आणि सासवडला पुण्यभूमी म्हणतात. आणि अजूनही भाग्याची गोष्ट आहे आम्हा सासवडकरांची, ती म्हणजे शिवाजी महाराजांचं जास्तीत जास्त वास्तव्य पुरंदर किल्ल्यावर झालं आणि पुरंदर किल्ला हा सासवड पासून 5 किलोमीटर अंतरावर आहे. कारण पुरंदर किल्ला हा बऱ्याच लोकांना माहीतही असेल, समुद्र सपाटीपासूनचा सर्वात उंचावरचा किल्ला म्हणजे पुरंदर किल्ला आहे. आणि त्यामुळे महाराजांनी पुरंदर किल्ल्याची निवड केली होती वास्तव्यासाठी आणि तिथेच छत्रपती संभाजी महाराजांचाही जन्म झाला. त्यामुळे आम्ही ऑलरेडी
इतिहास आणि अध्यात्म असे दोन्ही सांगड सासवडला खूप मोठ्या प्रमाणावर आहे.
दोन्ही गोष्टी आहे, म्हणून सासवडला पुण्यभूमी म्हणतात, पुण्यभूमी सासवड असा उल्लेख होतो.
नाही, बरोबर आहे. आपण आता सोपानदेव यांच्याबद्दल मगाशी बोललो, तर मला सांग की सोपानदेव यांच्या पालखी सोहळ्याचं स्वरूप साधारणपणे कसं असतं? कारण बहुतांशी लोकांना संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आणि जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या पालख्याबद्दलचं स्वरूप खूप मोठ्या प्रमाणावर माहिती असतं, कारण याच्यामध्ये खूप मोठा क्राऊड असतो, खूप मोठे भाविक मोठ्या संख्येने सहभागी होत असतात. पण सोपानदेव असतील, मुक्ताबाई असतील, निवृत्ती किंवा इतरही संत असतील, ते यांच्याबद्दल फार काही लिहिलं बोललं जात नाही, म्हणजे विशेषतः वारी दरम्यान पण. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तू थोडक्यात जर का स्वरूप सांगितलंस तर ते अधिक आम्हाला छान होईल समजून घेण्यास.
नक्कीच नक्कीच. सासवडमध्ये सोपानदेवांच्या दोन गोष्टी खूप साजऱ्या केल्या जातात किंवा त्याचा सोहळा होतो, ते म्हणजे एक सोपानदेव समाधी सोहळा, 7 दिवस तो कार्यक्रम चालतो, आणि दुसरा म्हणजे हा पालखी सोहळा. त्यामध्ये जशा माऊलींची एक पालखी निघते, तुकाराम महाराजांची एक पालखी निघते. तुकाराम महाराजांची पालखी ही सोलापूर हायवेने जाते आणि माऊलींची पालखी दिवे घाट क्रॉस करून वरती सासवडमध्ये येते. आणि जेव्हा माऊलींची पालखी सासवडमध्ये येते, ज्या दिवशी मुक्काम होतो त्याच्या दुसऱ्या दिवशी सोपानदेवांच्या पालखीचं प्रस्थान होतं आणि ती पालखी वीरद्वारे वीर मार्गे नीरा वगैरे लोणंद त्या साईडने जाते आणि माऊलींची पालखी आपली जेजुरी मार्गे जाते. तर मला एका गोष्टीचं खूप विशेष वाटतं, हे जे काही रूट्स फॉलो होतात ना, त्याने मला असं वाटतंय प्रत्येकाला त्या एका तरी पालखीचा ॲक्सेस होतो महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या लोकांना, त्याचं खूप विशेष वाटतं मला. म्हणजे तर सोपानदेवाच्या पालखीचा सोहळाही अगदी थाटामाटात होतो. सगळे गावकरी येतात, गावकरी दोन वेळा येतात, आजूबाजूच्या गावातले सगळे गोळा होतात सासवडमध्ये. एकतर आदल्या दिवशी जेव्हा माऊलींची पालखी तिथे येते त्याचं दर्शन घेण्यासाठी, आणि जेव्हा सोपानदेवाच्या पालखीचं प्रस्थान होणार असतं तेव्हा, तर त्यामुळे एवढी गर्दी असते आणि एवढं छान वातावरण असतं, खूप मजा येते या दोन्ही दिवशी.
पालखी येते तेव्हा.
अगदी मुक्काम ते प्रस्थान आणि माऊलींचं दुसऱ्या दिवशीचं प्रस्थान, हे पूर्ण वेळ कसा जातो कळत नाही. खूप छान वातावरण असतं आणि लोकांना एवढा उत्साह असतो वारकऱ्यांची सेवा करण्याचा की आपल्या घरी यावेत, आपल्याकडून काहीतरी सेवा व्हावी, प्रत्येक घराला वाटतं. ज्यांना त्यांच्या घरी वारकऱ्यांची सेवा करता येत नाही ते गावात पोचतात, त्यांच्या बरोबर काही ना काही घेऊन येतात, ते वारकऱ्यांमध्ये वाटप करतात. कमालीचं आहे, खूप छान आहे, खूप सुंदर आहे, खूप छान वाटतं मला यात.
आता आम्ही ह्या ज्या गप्पा मारतोय या सासवड चा जो बाहेरचा रोड आहे जेजुरीच्या बाजूचा, तिथे आता आम्ही आहोत. आणि त्यामुळे काय की रस्त्यावर करत असल्यामुळे वाहनांचे आवाज आहेत, वारकऱ्यांचे आवाज आहेत, भजन कीर्तनाचे आवाज आहे. त्यामुळे जर आमच्या बोलण्यातनं काही काही शब्द आपल्याला ऐकू आले नसतील किंवा थोडासा वाऱ्याचा आवाज येत असेल तर त्याबद्दल आम्ही मनापासून माफी मागतो. मला सांग, ज्ञानेश्वर माऊली या मालिकेमध्ये तू जवळपास 300-400 भागांमध्ये काम केलंस आणि भावंडांना, या चौघी अलौकिक भावंडांना जे कुटुंब सांभाळतं, संपूर्ण सगळ्या प्रकारचं सहकार्य करतं, असं एक काल्पनिक पात्र का होईना पण ते केलंस, त्याचा तुझा अनुभव कसा आहे आणि काय सांगशील तू एकूणच मालिकेविषयी?
फॉर्च्युनेटली मी जेव्हा सिरियल बघायचो मला असं वाटायचं की I wish मी या सिरियलचा एक पार्ट असता, कारण त्या चौघा भावंडांपैकी एका भावंडांची सोपानदेवांची समाधी माझ्या गावात आहे, सासवडमध्ये आहे. आता त्या चार पैकी तर रोल मिळणार नाही, ऑलरेडी कास्टिंग झालं होतं, सिरियल चालू झाली होती, पण म्हटलं कसं ना कसं या कार्यक्रमाचा मालिकेचा भाग झाला तर खूप मजा येईल. आणि फॉर्च्युनेटली तशाच गोष्टी घडून आल्या. ऑडिशनसाठी कॉल आला, ऑडिशन झालं, स्क्रीन टेस्ट झाले आणि मी त्या पात्रासाठी सिलेक्ट झालो आणि भावंडांना बघतोय आणि तू सोपानदेवाची भूमिका साकारली आहे, तर मला असं वाटत होतं या भावंडांना गावात घेऊन यावं सासवडमध्ये आणि सोपानदेवाच्या मंदिरी घेऊन यावं. आणि ते फॉर्च्युनेटली तसं घडतही गेलं, आपण आलो, समाधी सोहळा अटेंड केला.
हो हो
त्यामुळे मी जेव्हा मालिका करत होतो मला ते ऍक्च्युली अविश्वसनीय वाटत होतं, पण मजा येत होती. आणि त्या मालिकेमधला सगळ्यात आवडता सीन माझा म्हणजे तो होता वारीचा. वारीचा जो काय आपण सीन केला होता, सगळेजण सेटवर होतो, फुगड्या चालल्या होत्या, टाळ मृदुंगाचं चाललं होतं, खूप मस्त. तो माझा फेवरेट सीन आहे सिरियल मधला वारीचा. I just love it.
सगळे जे भाविक असतील, जे हा व्हिडिओ बघत असतील, त्यांनी आपली ही जी कलाकार वारी आहे ती नक्की फॉलो करावी आणि चॅनल जर का सबस्क्राईब केलं नसेल तर त्याला सबस्क्राईब सुद्धा करा. आणि आपल्याला जर का वारीचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर कमेंटमध्ये जय हरी माऊली असं लिहायला विसरूच नका. खरं तर काय आहे की माझा खूप चांगला मित्र आहे, त्यात सासवडकर आहे, त्यामुळे इतिहास आणि अध्यात्म, मैत्री अशा खूप साऱ्या गोष्टींवर आम्ही गप्पा मारू शकतो. पण आपल्याला आता थोडीशी वेळेची मर्यादा आहे, त्यामुळे आता आपण थांबतोय, पण पुन्हा नक्कीच काहीतरी वेगळ्या विषयावर आपण पुन्हा गप्पा मारायला येऊया. पाहत राहा Bioscope Arts. Ramakrishna Hari.
Ramakrishna Hari.